सर्वप्रथम मी माझ्या ठाण्यातील सर्व पत्रकार मित्रांचे आजच्या या मनसेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही लागलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अभिजित पानसे यांची अधिकृत उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. मागील बारा वर्षात पदवीधर मतदारसंघात जे काही झालंय किंवा झालं नाही हे सर्वश्रुत आहे आणि त्याच्यामुळे एक उत्तम उमेदवार, एक उत्तम पर्याय संपूर्ण कोकणासाठी सन्माननीय राजसाहेबांनी अभिजित पानसे यांच्या रूपाने दिलेला आहे. मला वाटतं की पुढची संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स ही अभिजित पानसे साहेब सुरू करतील.
नमस्कार सगळ्या पत्रकार मित्र आणि भगिनींचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम मी सन्माननीय Raj Thackeray यांचे मनापासून आभार मानतो की माझी योग्यता त्यांनी समजली आणि पण गेले अनेक वर्ष जे काही आपण बघतोय की कुठलंच असं घसघशीत काम पदवीधरांसाठी होऊ शकलं नाही, होऊ शकलं नाही म्हणण्यापेक्षा प्रयत्नच झाले नाहीत, केलं नाही. माझी वैयक्तिक स्वतःची बॅकग्राऊंड ही शैक्षणिक कामातली आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल तर मी भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष अनेक वर्ष होतो. गेले पंचेचाळीस वर्ष ग्राममंगल नावाची बालशिक्षणातले जे डहाणूमध्ये जी एक संस्था चालते, माझे वडील रमेश पानसे आणि अनुताई वाघ, पद्मश्री अनुताई वाघ यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे बालशिक्षणामध्ये कन्स्ट्रक्टिव्हिझम किंवा रचनावादी शिक्षण याच्याविषयी ते असंख्य वर्ष काम करतात. ही एक प्रश्न आहे, पदवीधर झाल्यानंतर नेमके काय संधी उपलब्ध आहेत, काय संधींची उपलब्धता आहे, हे कधीच कोणाला पोहोचवलं जात नाही. आज कोकणासारख्या प्रदेशात जी काही उत्तम निसर्ग आहे किंवा आंब्याची आहे किंवा सातशे किलोमीटर हा परिसर आहे आणि हे काम का मी आज पदवीधर खाडीचा समुद्राचा किनारा बघितला तर तुम्हाला एक भयंकर धोका तुमच्या मीडिया समोर मी आणू इच्छितो, लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही जर रत्नागिरीपासून पुढचा समुद्र किनारा बघितला तर ही सगळी मोठे मोठे ट्रॉलरशिपचं कारण त्यांना काम करायचं नाही असं नाहीये. ह्याच्यात पदवीधर झाल्यानंतर ह्याच्याबद्दल जे स्पेशल जे कोर्सेस आहेत हे कोर्सेसच उपलब्ध नाहीत. तुम्हाला अन्न प्रक्रिया असेल, मासे प्रक्रिया असेल किंवा अनेक अनेक प्रकारचे उद्योगधंदे असतील. त्यामुळे मी तुमच्यासमोर आता इथे जाहीर करतो मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू. आणि पदवीधरांचं नेमकं पुढे होतं काय, या क्षेत्रात काम केलेलं आहे मी आधी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे. पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांचा माझा सखोल अभ्यास आहे आणि राजसाहेबांनी दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजयी होऊ हे निश्चित आहे. नगराध्यक्ष खेडचे, अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गात पण आमच्या मोठ्या प्रमाणावर काम नोंदणीचं झालेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची गुढी उभारली जाईल. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने महायुती दिला तर तुम्ही घ्याल का?
नाही, पाठिंबा
किंवा तुम्ही मागणार का भाजपचा पाठिंबा मागणार का तुम्ही?
तुम्ही मागणार का? मागणार का?
आम्ही आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी ही निवडणूक लढत आहे.
आणि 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 यातलं तुमचं एक एका प्रश्नाचं उत्तर देतो की हे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिकांनी या निवडणुकीला उपाध्यक्षांनी जाऊन स्वतःची मतदार यादी घेतली आणि त्यावर काम सुरू केलं.
स्वतंत्र निवडणूक लढवणार
आम्ही अजून पोचलो नाही, परंतु आमच्या लोकांनी खाली काम सुरू केलेलं आहे आणि एक दोन तीन दिवसामध्ये याचा एक उत्तम रिझल्ट येईल. जवळजवळ चौतीस हजार नोंदणी ही आम्ही आमच्याकडनं केलेली आहे. आम्ही आमच्याकडनं आलेले जेवढ्या नोंदणी केलेली आहे त्याच्या जवळजवळ पंच्याऐंशी टक्के नावं ही आलेली आहेत, नोंदवून आलेली आहेत. आता आम्ही त्यांच्यावर आमचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
तुम्ही त्यांच्याकडे पाठिंबा मागणार का महायुतीकडे किंवा भाजपकडे?
किंवा स्वतंत्र लढणार तुम्ही? म्हणजे
आता आता आमचं बघाल तर याचं मतदान जे आहे ते पन्नास पंचावन्न टक्क्याच्या वर जात नाही. सो आमच्याकडे जर पस्तीस हजार मतं असतील तर ती आम्हाला जिंकण्यासाठी खूप आहेत.
मागच्या खेपेला सत्तर टक्क्यापर्यंत मतदान गेलं होतं, कारण तुम्ही जेवढे पोचाल मतदारांपर्यंत.
नाही नाही दुसरं एक दुसरं एक मी सांगतो की हे तुम्ही लोकसभा विधानसभा हे तुम्ही जर मतदान बघितलं तर ते विशिष्ट माणसाकरता काही विशिष्ट पक्षाकरता होतं. हे पदवीधर जे मतदारसंघ आहेत आणि पदवीधर जे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत आणि आम्ही केलेली कामं आहेत, यांना मतदान होईल आणि आमचा विजय सुकर होईल.
दोन हजार बाराचं दोन हजार बाराचं
सर तुम्ही सर तुम्ही एकीकडे म्हणतात आहेत की बारा वर्षात कामं झाली नाही. काही दिवसापूर्वी जे आमदार इथे आहेत कोकण पदवीधराचे ते भाजपचेच आहेत आणि काही दिवसांपूर्वी ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तुमच्या पक्षाने मनसे अरे दोन मिनिटं थांब ना, कौतुक केले होतं आणि आज तुम्हीच सांगता की
तुम्ही त्यांच्या कामांचं कौतुक केलेलं होतं आणि आता तुम्ही म्हणता की बारा वर्षात कामच
भाजपवाले किती छान काम
बारा वर्षात
झालेले नाहीये.
करतात म्हणून.
भाजपचा आमदार कामच करत नसेल.
मला माझ्या तोंडून पदवीधरचं किंवा आमच्या कोणाच्याही तोंडून पदवीधरच्या विषयात कोणाचं कौतुक तुम्ही ऐकलं असेल तर तो रेकॉर्ड मला दाखवून द्यावा. कौतुक करायला काम तर
भाजपच्या करण्यासाठी हा हा प्रयत्न आहे का?
मला मला एक सांगा, आता काही वेळापूर्वी तुमचा असा प्रश्न होता की मनसैनिकांनी खूप काम केलं आणि आता तुम्ही सांगताय अस्ति आमची लोक नाराज होती. असं नाही आहे हो. एक तर आम्ही काम केलं असेल किंवा आम्ही नाराज होतो असं होईल. शंभर टक्के तुम्ही कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांना जाऊन विचारा महाराष्ट्रात की महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर उतरून काय काम केलंय. त्यामुळे व्यक्तीसाठी तुम्ही हजार लाखो महाराष्ट्र सैनिक काम करत होते ते दुर्लक्ष करू शकणार नाही.
बरोबर आहे. आमच्या प्रत्येक पोरांनी प्रामाणिक काम केलं. एक दोघं जण असू शकतात, लाखोच्या संख्येने ज्यावेळेला कार्यकर्ते काम करतात, तुमच्या पत्रकारातही दोन भूमिका असू शकतात. तसे एक दोन चार जण जर तुम्ही सोडून जर विचार कराल तर लाखोच्या संख्येने आमच्या मुलांनी काम केले. त्यामुळे ती नाराजी नाही, उलट आम्हाला आनंदाची आनंद या गोष्टीचा आहे की आमची जी मुलं ज्या पद्धतीने
हा पक्ष हा ही जागा तुम्हाला सोडण्याचं झालं होतं का म्हणून त्यांनी जाहीर जाहीर केलं.
आमच्या चर्चाही झाली नव्हती, कुठल्याही प्रकारची
आमच्या आमच्या आमच्यापर्यंत ही चर्चा येण्याची शक्यता सुद्धा नाही. त्यामुळे तो
तसं असेल तर तुम्हाला तिकीट दिले असेल ना ती, नाही तर तुमचे मत हिंदुत्व हिंदू हिंदुत्व विचाराचे राजसाहेब आहेत भाजप.
जी गोष्ट झाली नाही ती आम्ही ठोसून बोलणार आणि त्याच्यावर मतदारांकडे जाऊन मतं मागणार.
पण अविनाश, रोजगारचा विषय हा नॅशनल विषयच होता त्यावेळी पण.
पण तो आता आमच्या आपल्याकडे पण आहे ना, म्हणजे
आता तुम्ही वचननामा, आता रोजगारनामा करणार ना तुम्ही, रोजगारनामा तुम्ही डिक्लेअर.
नाही नाही एक मिनिट, याचा त्यामुळे लोकसभेला विनाशाचा पाठिंबा दिला हे एक्सेप्शन होतं. आता याच्या प्रत्येक निवडणुका आम्ही लढणारच आहोत. राजसाहेबांनी
कैलास
ठाण्यात
स्पष्ट केलेलं
कैलास स्वरूप असा आहे, तुम्ही एक लोकसभेला एकही जागा घेतली नाही, तुम्ही बिना
सुद्धा त्यांनी ठाण्यात सुद्धा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की फेविकॉल ठाकरेंनी Raj Thackeray ठाण्यात देखील
माझं असं म्हणणं आहे माझं असं म्हणणं आहे आज आम्ही जी प्रामाणिकपणे मतं जी नोंदवलेली आहेत, पस्तीस हजार मतं जेवढी नोंदवलेली आहेत, आम्ही आमचं गणित सांगतो. मागच्या वेळेला जर विधान परिषद ही जी आली होती तेव्हा एकोणतीस हजार मतं मिळाली. आमची हक्काची पस्तीस हजार मतं आहेत. वरती इतर इतर मतं आम्हाला मिळण्याची बोलणं चालू आहे.
काही लोकांशी आमचं बोलणं चालू आहे
काही लोकांचे मला फोन सकाळपासून जे आलेले आहेत ते मी आता सांगू इच्छित, पण प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे आम्ही आता
की ही जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडून येईल.
आणि अजून
ठाकरे गटाने देखील असा दावा केलाय की दहाच्या दहाही सीट आम्ही जिंकणार आहोत.
कुठल्या?
सिनेट
पदवीधरच्या.
अहो ताई, एकच आहे.
चार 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 चार
दोन चार चार
पदवीधर, अरे पदवीधर
दोन शिक्षक दोन शिक्षक दोन शिक्षक दोन
शिक्षक आहे ना.
दोन शिक्षक आहेत.
पदवीधर.